मंगळवार बाजारात Jat Panchayat Samiti शिक्षण विभागाचा थेट जनसंवाद घडला. निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. पंचायत समिती व जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदारामध्ये मतदानाबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने जत तालुक्यातील उटगी येथे मंगळवारच्या आठवडी बाजारात Jat Panchayat Samiti शिक्षण विभाग स्वीप पथकाच्या वतीने विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बाजाराच्या गर्दीत नागरिकांशी थेट संवाद साधत मतदानाचे महत्त्व, लोकशाहीतील नागरिकांची भूमिका व जबाबदारी याबाबत प्रभावीपणे ज जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात गट शिक्षणाधिकारी Ram Farkande व शिक्षण विस्तार अधिकारी Anasar Sheikh आणि केंद्रप्रमुख एम एस पाटील यांच्यासह भारत हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री धानप्पा मनगोळी सर, मराठी शाळेचे मुख्याध्यापक मल्लू बिराजदार, मल्लेशप्पा बोरगी, बी पी बगली, लखन होनमोरे, सदाशिव पाटील, राजू कांबळे, दशरथ कोळी, बसवंतराव कोळी, उमेश लिगाडे, भानुदास वाघमोडे, गुरु पाटील, महादेव कोळी, बसवराज तेली, संदीप तेली, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक सिद्धण्णा मुचंडी, लक्ष्मण गायकवाड, दशरथ पुजारी, अलीम शेख, तेली सर, सिद्धेश्वर माळी, समर्थ केशगुंड, हविनाळ सर, बसप्पा अलबाळ तसेच उटगी परिसरातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक, उर्दू, कन्नड आणि आश्रमशाळेचे शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांनी नागरिकांना दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान हक्क बजावण्याचे आवाहन केले. यावेळी गटशिक्षणाधिकारी Ram Farkande यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, मतदान हा केवळ अधिकार नसून लोकशाही मजबूत करण्याची प्रत्येक नागरिकाची मूलभूत जबाबदारी आहे. मतदान टाळणे म्हणजे लोकशाहीपासून दूर जाणे होय. कोणत्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करणे आवश्यक असून विशेषतः तरुण, महिला व प्रथमच मतदान करणाऱ्या मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानात सहभागी व्हावे, असे आवाहन त्यांनी केले. मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्यास लोकशाही अधिक सक्षम, पारदर्शक व लोकाभिमुख बनेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर ज्येष्ठ विस शिक्षण विस्तार अधिकारी Anasar Sheikh यांनी मतदाराशी थेट संवाद साधत मतदान प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर घ्यावयाची काळजी, ओळखपत्राचे महत्त्व, मतदानाचे दिवस व वेळ सकाळी सात ते सायंकाळी पाच.
तीस पर्यंत याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. मतदारांनी मतदानाचा दिवस विसरू नये, वेळेत मतदान केंद्रावर जावे व शांततेत आपला मतदानाचा हक्क बजावावा. मतदान प्रक्रियेबाबत कोणतीही भीती किंवा संभ्रम बाळगण्याचे कारण नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. या जनजागृती उपक्रमाला बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद देत मतदान करण्याचा निर्धार व्यक्त केला. घोषणाफलक, घोषवाक्ये, थेट संवाद आणि मार्गदर्शन यामुळे उटगी परिसरात मतदानाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून या उपक्रमामुळे मतदानाचा टक्का वाढवण्यास निश्चितच मदत होईल, असा विश्वास उपस्थित शिक्षक, अधिकारी व नागरिकांनी व्यक्त केले.